का तयार?
चला, किती वेळ झाला टाइमपास.
हो हो, चला चला, निघूया निघूया. पण ह्यांना तरी सांग आपण कुठे चाललोय.
मस्जिदला सुतारचाळीमध्ये.
सुतारचाळीमध्ये आहे ना, सगळ्या A to Z वस्तू दिवाळीच्या तिथे भेटतात. आणि त्या वस्तू काय भेटतात हे जर तुम्हाला बघायचं असेल ना, तर आमच्या बरोबर चालता बोलता चला. सॉलिड वाला ट्रॅफिक आहे इथे. हे बघा, मस्जिद बंदर मध्ये हीच एवढी गर्दी असते ना, सॉलिड गर्दी असते. हे बघा, एवढं ट्रॅफिक आहे ना, 10च्या स्पीडवरती पण आपण पुढे नाही. गाडी पार्क केलेली आहे आता. खूप सारा ट्रॅफिक होतं, त्यामुळे मी जास्त शूट नाही केलं. जर हे बघा, हा बोर्ड लक्षात ठेवा. इकडनं जर तुम्ही येत असाल तर ट्रेन येताना तुम्हाला या साईडला उतरून तुम्ही येता. कोणालाही विचारलं सुतार गल्ली तर तुम्हाला कळेल. समोर जी आहे ती आहे सुतार गल्ली. ऍक्च्युली इथे खूप सारं सामान भेटतं. आणि इकडे बघा, मंगल म्हणून हा एक ट्रेडमार्क आहे, तो लक्षात ठेवा. तर चला आपण आज जाऊया. प्रियंका ऑलरेडी आतमध्ये गेलेली आहे. हे बघा, छोटे कंदील सगळे, ज्यामध्ये महाराजांचं हे आहे. भारी आहे. कसा आहे हा? दीदी, कैसा आहे? 200 रुपये डझन, फक्त 200 रुपये डझन मध्ये आहे. हे बघा, सगळे कंदील इथे होलसेल मध्ये मिळतील. स्वामींचे आहेत, वेगवेगळे आहेत. आणि ह्या ज्या गल्ल्या दिसतात ना छोट्या, या छोट्या छोट्या गल्ल्यांमध्ये देखील तुम्हाला कंदील भेटतात. आतमधल्या साईडला आहे. हा, तर प्रियंका राहिली कुठे? संपूर्ण गल्ली आहे, पुढेपर्यंत आपण जाऊन एक्सप्लोअर करूच. तर हे जे दुकान आहे पॅरामाऊंट, हे बघा, ह्याच्याकडे खूप चांगले बॉक्सेस असतात. बाई चला,
तुम्हाला त्या दिवशी पण मी तिला तरी तुम्ही जसं मला बोललात ना, त्याच्यात त्या वेळेला मी तिला बोलली की दुपट्टा
असे सगळे बॉक्सेस जे छोटे छोटे आहेत वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
हा मस्त वाटतोय ना फटाक्याला. विचार कितीला? 80 रुपये.
हा विचार ना कसा आहे, हा पण कलर छान आहे त्याच्यामध्ये,
नाही, हा चांगला वाटतोय, ह्याच्यात फटाके दिसतायत.
तो विचार. ह्याच्यामध्ये बघ काय आहे का. ओके, हे ओपनिंगचे. सो खूप साऱ्या व्हरायटी आहेत आतमध्ये.
हा आहे. हा जे 80 पर्यंत असेल ना तर घेऊया. हा जरा रिच वाटतोय. हा किंवा हा बघ, हे महाग असणार.
बॉक्स, सो बॅग्स देखील आहेत इथे.
हा बघ ना, हा छान वाटतोय. हा बघ, हा बघ, हा बॉक्स बघ ना.
कोणता वाला? ह्याच्यामध्ये जार वाला वाटतं डायरेक्ट. तो बसतो वाटतं आपण.
उडांचे पण हे आहेत सगळे बॉक्सेस.
आपल्याकडे आहे.
चला, मॅडमला इथे एकही पीस नाही आवडलाय. चला, पुढे कुठे आहे ते बघूया. आणि हे बघा, बाहेर आल्यानंतर इथे कंदील्स पण भेटतात ते जुने. कैसा है चाचा?
ठीक है भाई.
कितने का?
क्या चीज?
कंदील.
सब अलग अलग रेट का.
क्या इसका क्या रेट है?
वो 3600 रुपया डजन है.
ओके, 32 रुपीज डझन.
क्या बोला तूने?
ची दुरुस्ती 3600 रुपये डझन आहे हे पीस. तो असा संपूर्ण हे मार्केट भरलेलं आहे. चला, अजून पुढे जाऊया. घरामध्ये आपण जी पावलं लावतो, जे लक्ष्मीचे हे लावतो, ते देखील सगळे इथे आहेत. क्या रेट है भाई इसका? तभी भी ये कसं आहे? हे बघ, 100 रुपयाला आहेत आणि असे सगळे वेगवेगळ्या रेटमध्ये आहे. कुठे गेली प्रियंका? हो. 50, 60, 70, म्हणजे मोस्ट ऑफ सगळं 100च्या आतमध्ये इथे आपल्याला बघायला भेटतंय.
नाही. काय करायचं?
ती 60 पेअर.
बाहेर बघूया ना.
आणि छोटी कशी एकदम बडावाला सो ही आहे 100 आणि ही आहे 50. स्मॉल पण छान आहे आपल्या छोट्या घरांमध्ये.
मला हे व्हाईट लाईट मोतीचूर लाडू.
मोतीचूर लाडू कुठे आहे? कॅन्डल आहेत ना म्हणजे.
मग ते आज कितीला आहे?
300 रुपये.
हो नाही.
400 रुपये, 400 रुपये, 300 आपका, 100 मेरा.
बड़ा हरामी हो बेटा.
तर चला, मार्केटमध्ये खूप सारी गर्दी आहे आणि असे जे लँटिंग असतात त्या देखील भेटतात. ते बघा, केवढं मोठं मोठं सामान घेऊन जातात ती लोक.
चालायला जागा नाही आहे.
ऍक्च्युली चालायला जागा नाहीये. आणि हे बघा, किती मोठे मोठे कंदील आहेत सगळे, प्लास्टिकचे व्हेरिएशन वेगवेगळे, भारी वाटतंय.
अजून एक शॉप आहे.
कोणतं? हे एक शॉप आहे जिथे सगळ्या वस्तू भेटतात आणि ते या गल्लीच्या कॉर्नरला आहे. आपण गल्ली तिकडनं सुरू केली होती आणि आता इथे आहोत. हे मार्केट आहे आणि इकडे कंदील देखील एकदम भारी रेटमध्ये भेटतात. हे बघा, आपण मगाशीच बघून गेलो या सगळ्या गोष्टी. हे बघा, छोटे छोटे कंदील देखील आहेत वेगवेगळ्या डिझाईन मध्ये. खूप स्वस्त आहे, म्हणजे सुरुवात इथे 50 रुपयापासून होते ते 500 रुपयापर्यंत आणि होलसेलसाठी सगळ्यात भारी बिझनेस आहे. सगळे आर्टिफिशियल फ्लावर्स देखील आहेत आणि हे बघा, वेगवेगळे कंदील वरती देखील अडकवलेले आहेत. गल्ल्यान गल्ल्यांमध्ये देखील सगळे आपल्याला कंदील बघायला मिळतात.
म्हणजे इथे काय करतोय आपण?
आपण नेहमी जो आहे कांदा कंदील बनवतो आणि त्या कांदा कंदीलची जी पेपर लागतात, पतंग पेपर, काईट पेपर लागतात, ते आपण तर घ्यायला आलेलो आहोत. लास्ट टाइम जेव्हा होतं तेव्हा I think 25 rupees होतं, आता 35 रुपये एक डझन झालेला आहे. बघूया.
तो तर किती डझन घेतलास?
तर सध्या आपण पेपर 10 डझन घेतलाय.
किती डझन घेतला? बापरे, एवढा!
हो, एवढे कंदील आपले जातात. तर बघूया.
काय करा, या लोकांची धावपळ असतात दिवाळीपर्यंत.
हो, सॉलिड. आणि गोल्डन पेपर पण घ्यायचा आहे, ब्लॅक आपला गोटी पेपर पण घ्यायचा आहे. तो सगळं
जे मेन कामासाठी आपण आलेलो बॉक्सेस, ते तर काय आपल्याला भेटले नाही तिथे.
बॉक्सेस आपल्याला आवडले नाहीत यावेळेचे स्पेसिफिक इकडचे. तर आता आपण आपला दुसरा जो डीलर आहे त्याच्याकडे जाऊया, त्याच्याकडचे बॉक्सेस बघूया कसे आहेत ते. तुला आवडले की नाही सांग बॉक्सेस.
अजिबात आवडले नाहीत, म्हणून आपण आता तिकडेच जाऊ परत.
येस.
याची काय प्राइस आहे?
सो हे सगळे लटकन आहेत असे वेगवेगळे आणि ह्याची प्राइस आहे 150 रुपये.
150, हे भी दे दो. छान वाटत ना? पण आपल्या घरी आहे हे.
आपल्याकडे आहे ऑलरेडी.
हा, आपण दिवाळीसाठी ठेवलंय बघ खूप.
छान आहेत एकदम. शुभलाभ, पावलं, सगळे वेगवेगळे रेट आहेत आणि एक 80-90 पासून ते 120-200 पर्यंत आहेत. तर चला पुढे जाऊया. घरी येऊन पोचलोय आम्ही. अक्षरशः खूप गर्दी होते आणि ट्रॅफिक असल्यामुळे मी काही शूट नाही केलं. बोललो घरी जाऊनच बाकीचं तुमच्याशी बोलतो. मार्केट तर भारी आहे, होलसेलसाठी तर सगळ्यात बेस्ट आहे. सिंगल पीस देखील तिथे भेटतात. बॉक्सेसची किंमत 50 रुपयापासून सुरू आहे ते 500-1000, जसा तुम्ही बॉक्स घ्याल त्याप्रमाणे बॉक्सेस आहेत. तसंच कंदील देखील आहेत. 100 रुपीजच्या आतमध्ये खूप साऱ्या वस्तू स्पेसिफिक त्या गल्लीमध्ये भेटतात. त्याच्या पुढे देखील अशा अनेक गल्ल्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज भेटतात. मस्जिद बंदर एक खजाना आहे, खजाना. आणि जेवढा तुम्हाला लुटता येईल तेवढा लुटा, फक्त तुमच्याकडे पैसे पाहिजेत ते लुटण्यासाठी ऑब्व्हियसली. आणि खरंच असेच ब्लॉग आपल्या चॅनलवरती आता इन्फॉर्मेटिव्ह वेगवेगळ्या जागेवरची ते मी फिरणार आहे, आम्ही फिरणार आहोत, त्या जागेवर तुम्हाला देखील चालता बोलता घेऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला आत्ता एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचं जेणेकरून येणारे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.